नमस्कार मित्रांनो, आज मायदे मैदान संपन्न होतं, तुम्हाला माहितीच. आणि बरेच दिवसातून आज आपल्याला पैठणी दिसला रायफल. तुम्हाला माहितीच, शिरसवडीकरांची रायफल आज खूप दिवस झालं, तुम्हाला माहितीच, मैदानामध्ये नव्हता रायफल, पण आज मात्र आपल्याला मैदानामध्ये मित्रांनो आज दिसला. गट क्रमांक 20मध्ये आज पाहिला रायफल आणि टॉपचं स्पीड आज रायफलला लागलेलं. आणि गट क्रमांक 20मध्ये मित्रांनो पाहिला रायफल आणि टॉपमध्येच गटपासून गाडी सीमेसाठी मित्रांनो पात्र झाली. गाडी होते भैया ड्रायव्हर काहीतरी मित्रांनो होते का बारीक ड्रायव्हर होते एवढं माहीत नाही, पण गाडी मित्रांनो गाडी पण चांगली हाणली. आणि त्याच्याबरोबर वासरू होतं का नाही कुठलं होतं काय माहिती, नंदी होता त्याच्याबरोबर, तो पण नंदी टॉपमध्येच पळाला. आणि आज बरेच दिवसातनं आज मैदानामध्ये दाखल झाला रायफल. आणि मित्रांनो टॉपचं स्पीड आज आपल्याला रायफलमध्ये बघायला भेटलं. आणि रायफल तुम्हाला माहिती आहेच काय आहे ती मित्रांनो, मोठ्या मोठ्या मैदानामध्ये मित्रांनो एक एक नंबर केला आहे रायफल, तुम्हाला माहिती आहेच. पेडगाव मैदानामध्ये पण तुम्हाला माहिती आहेच काय दुर्रा केलता रायफलनी. आणि आज खूप दिवस झालं संघर्ष करत होता, तुम्हाला माहिती आहेच. आणि आणि आपलं तुम्हाला माहिती आहेच पुढच्या पायाला त्याला लागलेलं आणि संघर्ष करत होता, मैदानामध्ये यायला. आणि फायनली मित्रांनो आज आपल्याला मायणी मैदानामध्ये आपला रायफल दिसला. आणि आज मात्र रायफलला टॉपचं स्पीड लागलं गटालाच. गट क्रमांक 20मध्ये गाडी पळाली आणि गाडी आजच्या मैदानामध्ये आहे ना तर सेमीसाठी मित्रांनो पात्र झाली. खरंच खूप दिवस झाले म्हणजे रायफल नव्हता मैदानामध्ये, पण आज दाखल झाला. आणि पुढच्या मैदानामध्ये पण आपल्याला रायफल दिसणार. येणाऱ्या 9 तारखेच्या मैदानामध्ये टॉपचंच मैदान असेल, तुम्हाला माहिती आहेच मैदान आहे, टॉपचंच मैदान आहे. त्यामुळे ह्या मैदानामध्ये आपल्याला 100%च मित्रांनो आपल्याला रायफल दिसणार आहे. आणि तुम्हाला माहिती आहेच आपला रायफल मित्रांनो टॉपमध्येच पळत असतो, पण त्याचं कुठंतरी त्याला लागल्यामुळे मैदानामध्ये दिसत नव्हता, पण आता मात्र आपल्याला मैदानामध्ये कंटिन्यू दिसणार. आणि आज गाडी चांगली हाणली आणि मित्रांनो ड्रायव्हरनी पण, आणि मात्र गाडी आजच्या मैदानामध्ये सीमेसाठी मित्रांनो पात्र केली. आज नक्कीच रायफलनी मित्रांनो काहीतरी करायला पाहिजे, फायनलला नक्कीच करायला पाहिजे, कारण की तुम्हाला माहिती आहे रायफल काय स्पीडमध्ये पळतो. आणि आज गाडी सेमीसाठी पात्र झाली. दोन्ही पण यांचं खूप खूप अभिनंदन, ड्रायव्हरचं पण खूप खूप अभिनंदन. मित्रांनो आज रायफल त्यावर नंदी कुठला पाहिला त्याचं नाव माहीत नाही, पण ती दोन्ही पण चांगली नंदी पाहिली आणि आजच्या मैदानामध्ये आहे तर सेमीसाठी मित्रांनो पात्र झाल्यात. पुन्हा एकदा दोन्ही पण नंदींचं खूप खूप अभिनंदन. तर चला मित्रांनो, जय महाराष्ट्र, जय शिवराय.